मी दिलीप सुराजी पवार राहणार पिंपळगाव तालुका हदगाव जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून मी जिल्हा कार्यालय नांदेड इथे उपोषणाला ना बसलेला आहे आज तारीख बावीस पाच दोन हजार पंचवीस रोज बारा वाजता उपोषण सुरू झालेला आहे तरी माझे मुद्दे ग्रामपंचायत पिंपळगाव तांडा येथील गट क्रमांक एकशे पंचवीस क्षेत्रफळ एक हेक्टर येत आर आ, या धारकांना आठ अ धारक यांचे रेकॉर्ड दफ्तरी नोंद ग्रामसेवक डीएम करपे यांनी फ्लॉट धारक मालकांचे बॉन्ड दफ्तरी परिपूर्ण माहिती अर्जदारास यांना दिली नाही तत्कालीन ग्रामसेवक यांचे नाव नमूद दिलेले नाही आ, नंबर दुसरा ग्रामपंचायत पिंपळगाव तांडात अनाधिकृत फ्लॉटिंग ग्राफ कारभार रेकॉर्ड नोंदीच्या दप्तरी आठ गैर रेकॉर्ड नोंदी ग्रामसेवक डी एम करपे व सरपंच यांनी संगणक मताने ग्राहकचा कारभार चुकीच्या पद्धतीने केला ग्रामपंचायत पिंपळगाव सर्व बाबीवर ग्रामपंचायत ग्रामपंचायत पुरुष सदस्य व महिला सदस्यांचे लक्ष नाही म्हणून वरील सर्व सरपंच व ग्रामशोक सदस्य यांच्यावर पोलीस कारवाई गुन्हा नोंद कारवाई शासकीय संबंधित डिपार्टमेंट अधिकारी यांच्या मार्फत माध्यमातून तात्काळ कारवाई करण्यात यावी व ग्रामशोक डी एम करपे साहेबाला तात्काळ निलंबित करण्यात यावा अन्यथा माझा उपोषण असाच चालू राहील धन्यवाद